नमस्कार, आज आम्ही इथं रामा ॲग्रो ही जैविक खत आहेत बरं का, आणि बाटल्या आहेत संपूर्ण, हे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
सगळ्यात महत्त्वाचं
तर आज काय झालं माहिती आहे का, आज यांची भेट घेण्यासाठी आलो आहे आपण. इथं कुर्डवाडी त्यांचं दुकान आहे, पण आपण कधी भेट दिली नाही त्यांना. तर का इथं बाटल्या वगैरे आहेत आणि इथं ही हा नीम करंज हे हा डाळिंबासाठी औषध आहे, ते आपल्याला ती मालक माहिती देते पूर्ण.
सगळ्यात महत्त्वाचं दाखवा, हे दाखवा नेमकं करंज डाळिंबाचं स्पेशल.
कसं आहे, आपण फक्त व्हिडिओ बनवतो आणि ती समोरच्या माणसा प्रश्न विचारतो, कारण इथं या काही केंड वगैरे आहेत. ओ नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सय्यद फैजुद्दीन शेख.
हां, नाव?
मी राहणार कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हे जे दुकान आहे हे रामा ॲग्रोटेक बारामतीचं दुकान आहे.
बर.
मागील कंपनी तसं गेल्या 8 वर्ष झालं मार्केट काम करतो मी. गेल्या 6 वर्ष झालं ह्या भागामध्ये आपल्या जवळ आतापर्यंत आपण 10,000 शेतकऱ्यापर्यंत प्रोडक्ट पोहोचवलंय. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे आजकाल शेतकरी कशाला परेशान, डाळिंबात तेलाला परेशान आहे.
बर.
तर सगळ्यात महत्त्व कंपनी ब्रँड प्रोडक्ट म्हणजे निमकरंज.
बर.
आता सध्या वातावरण बदलले, आर्द्रता वाढली, त्यामुळे डाळिंबात तेल्या, डांबऱ्या, खरड्या, फळकूज, पाकळीकूज. लोकांना काय होतं, प्रत्येक रोगाला वेगळं औषध फवारावं लागतं, पण आपलं निमकरंज कापूर फवारलं का बऱ्याच रोगावर परिणाम करतं. शिवाय खालून जरी सोडलं तर निमॅटोड, मर, तेल हे काम करतं. अशी सगळी प्रोडक्ट आहेत. तुमचं कुठलं पीक असू द्या, तुमचं डाळिंब असू द्या, केळी असू द्या, ऊस, सगळ्या पिकावरती आपले औषध उपलब्ध आहेत.
सांगा, माहिती सांगा. बरं, ही केंडांचं काय काय कसं काय काम आहे?
जैविक केंद्र असेल, जैविक वॉटर सूप आपलं पोत्याला पर्याय.
बर, हे जर बर बर, काय म्हणजे काय किंमत, काय ग्राहकांना परव?
किंमत ग्राहकाला प्रोडक्ट किंमत आहे. गेल्या आपण 6 वर्ष लोकांना सेवा देतो या भागामध्ये.
हा.
आपला माढा तालुका असेल, बार्शी तालुका, उस्मानाबाद जिल्हा, नगर जिल्हा, बीड जिल्हा.
बरं, ह्या बाटल्यांचं कसं आहे, काय किंमत वगैरे सांगा की जरा, म्हणजे ग्राहकांना माहीत व्हावी जरा.
हो, सगळी किंमत आहे. आता हे बायोसृष्टी म्हणून कॅन आहे काय, हे माल फुगण्यासाठी लोकांना पुते टाकलं, पण हे आपलं फक्त किंमत 1900 MRP, पण बसतं 1330ला.
हा हा हा. बर.
हे कुठल्याही पिकाचं मालाची फुगवण, शायनिंग, चमक आणि टिकवण.
1330ला. बर.
उदाहरणार्थ कांदा पीक, कांदा पीक रासायनिक टाकले टिकत नाही, आणि आपलं जे सोललं ते टिकतं.
एकरी किती वापरावं लागतं?
फक्त 5 लिटर, 5 लिटर पाण्यातून, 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 पाण्यातून.
एकरी 5 लिटर. पाण्यातनं द्यायचं का फवारणी करायची? म्हणजे पाण्यातून सोडायचं.
आपलं बघतो आपण आपला चॅनल पण युट्यूब चॅनल काय, जर शेतकऱ्यांना माहिती पाहिजे असेल तर आपलं दुकान आहे रामा ॲग्रो साई ॲग्रो, कुर्डवाडीमध्ये बस स्टँडच्या समोर सेवा हॉटेल शेजारी आपलं दुकान आहे.
बर.
शेतकरी येऊन भेटू शकतात. त्याला जर काही माहिती हवी असेल, माझा मोबाईल नंबर आहे 9284200968. महत्त्वाचं म्हणजे आम्ही मार्गदर्शन फ्री करतो, कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही.
चालतं.
आजकाल काय होतं, डाळिंबाला फी घेतली जाते, पण आम्ही न फी घेता औषध पण आमचे मार्गदर्शन फ्री दिलं जाते. आणि शिवाय क्वालिटीचे प्लॉट आपल्या ह्या भागात भरपूर प्लॉट आहेत. माढा तालुक्यात आतापर्यंत नाही ना तर 4,500 एकर क्षेत्र आपण कव्हर केलेलं आहे. डाळिंब असेल, पेरू असेल, ऊस असेल, केळी असेल, प्रत्येक पिकावरती. असं काही नाही फक्त डाळिंब, कुठल्याही पिकाचं औषध आपल्याला आहे म्हणजे आहे.
जैविक औषध आहे.
100% जैविक.
शेतकऱ्याला खर्च वाचतोय. सगळ्यात महत्त्वाचं काय होतंय, रासायनिक म्हणजे दारू आहे, आपलं म्हणजे जैविक आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
रासायनिक खताने मातीचा पोत खराब होत चाललाय, माणसं आयुष्य खराब होत चाललंय, माणसं आजार वाढत चाललंय. शिवाय महत्त्वाचं म्हणजे पिकाचं आयुष्य कमी झालंय. काय आपलं जैविक काय होतंय, आता आजकाल लोकांचा कल हळूहळू वाढत चाललाय जैविक. का फळबागवाले आहेत ना, का तर आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी फक्त जैविकला आहे, त्याला कुठल्या प्रकारचं केमिकल चालत नाही. त्यामुळे लोक आता जास्त करून केळी असेल, पपई असेल, त्यांना फक्त जैविक पाहिजे. तर ज्यांना जैविक हवं त्यांनी अवश्य भेट द्या. धन्यवाद.
धन्यवाद. आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. तर अशा प्रकारे औषध आहेत, तर ज्या शेतकऱ्यांना पाहिजे तर ह्यांच्या दुकानाला भेट द्या एक वेळेस आणि संपूर्ण मार्गदर्शन करतील तुम्हाला हे.
हा, मार्गदर्शन फ्री आहे, या.
हां, मार्गदर्शन करायला काय पैसे वगैरे घेत नाहीत आणि ते दुकाने असतात.
फ्री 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 नाही.
एक सकाळी 9 किती वाजता उघडतं तुमचं दुकान?
सकाळी 9 ते संध्याकाळी 9.
सकाळी 9 ते संध्याकाळी 9 असा टायमिंग आहे आणि बस स्टँडच्या समोर आहे. तरी पण आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. तरी पण नमस्कार.